रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, संतोष देशमुखला न्याय, संतोष देशमुखला न्याय.
एकंदरच परभणी आणि बीडमध्ये जे काही हत्याकांड झाले, परभणीमध्ये दंगल झाली, त्या अनुषंगाने त्या दंगलीमध्ये जे मृत्युमुखी पडले, परभणीचा आमचा सोमनाथ सूर्यवंशी आणि बीडचा संतोष देशमुख यांच्या हत्येस जबाबदार असणाऱ्या लोकांवरती कडक कारवाई करावी, यासाठी परभणी येथील आंबेडकरी जनतेचा परभणी टू मंत्रालय लाँग मार्च सुरू आहे आणि त्या लाँग मार्चला आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशानं त्या लाँग मार्चला संपूर्णतः पाठिंबा देत आहे. या शासन प्रशासनाकडे आम्हाला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मागणी करायची आहे की एकंदरच लाँग मार्चमध्ये जे आमचे बांधव निघालेले आहेत त्यांच्या लाँग मार्चमध्ये काही विघ्नसंतोषी लोक घुसू शकतात. लाँग मार्चमध्ये साधारणपणे 2 ते 3 हजार लोक आहेत आणि या मोर्चामध्ये लाँग मार्चमध्ये विघ्नसंतोषी घुसून काही दंगल करण्याचा प्रयत्न करू शकतात, म्हणून त्याला पोलीस संरक्षण मिळणं गरजेचं आहे. त्यानंतर वृद्ध आहेत, महिला आहेत, लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी तिथं फिरता दवाखाना असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं फिरत्या दवाखान्याबरोबरच तिथं त्याच्यामध्ये ऑक्सिजन आणि डॉक्टर असणारी ॲम्ब्युलन्स असणं गरजेचं आहे. या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारीकडे निवेदन देत आहे आणि आज निवेदन देऊन आमचं रिपब्लिकन पक्षाचं राज्यस्तरीय शिष्टमंडळ संबंधित लाँग मार्चला औरंगाबाद इथे भेटणार आहे. आज लाँग मार्च जो आहे तो परभणीहून जालन्यामध्ये आलेला आहे आणि एकंदरच आमची संपूर्णतः मागणी आहे की आमचा तो संतोष देशमुख आहे आणि जो सोमनाथ सूर्यवंशी आहे याच्या कुटुंबाला प्रत्येकी 1 कोटी रुपये शासनाने आर्थिक मदत केली पाहिजे. तसेच त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्तीस सरकारी नोकरीच लावलं पाहिजे. त्याच पद्धतीने ज्या ज्या लोकांनी म्हणजे जे जे आरोपी आहेत त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या खून खटल्यामध्ये पोलीस आरोपी आहेत, तर इकडं काही राजकारणी आरोपी आहेत, यांना लवकरात लवकर यांच्यावरती खटले दाखल केले पाहिजेत, यांच्यावरती फास्ट ट्रॅकवरती कोर्टामध्ये केसेस चालवले पाहिजेत आणि या नालायक लोकांना फासावर लटकवलं पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही इथं महिला आघाडी तसेच रिपब्लिकन पक्षाची युवक आघाडी, आमची मुस्लिम आघाडीच्या माध्यमातून आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या आमच्या परभणीच्या बांधवांना योग्य रीतीनं न्याय नाही मिळाल्यानंतर रिपब्लिकन पक्ष आक्रमकरित्या आंदोलन छेडेल आणि हे आंदोलन आज साताऱ्यामध्ये आम्ही ठिणगी टाकलेली आहे. याचं येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात तहसीलदार कचेरीला आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती आमचे कार्यकर्ते निवेदन देऊन एक लवकरच आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, एवढं मात्र निश्चित.